सुई वारंवार तुटते, शिलाई नीट होत नाही आणि वाटतं मशीन बिघडलंय. पण मशीन नाही, चुकीची सुई कारणीभूत असते. आज आपण हे समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुजित, स्वागत करतो Ashjit institute of fashion मध्ये. आज आपण सुईचे नंबर, त्यांचं कपड्यानुसार महत्व आणि काही टाळायला हव्या अशा चुका याबद्दल बोलणार आहोत. shivankam करताना सुई तुटते, धागा अडकतो किंवा टीप वाकडी होते, हे सगळं मशीनमुळे होतं असं अनेक जण समजतात. पण खरं कारण असतं चुकीची सुई. सुईची टीप, जाडी आणि ताकद कपड्यांप्रमाणे वेगळी असते. चला तर मग बघूया कोणत्या कपड्यासाठी कोणत्या सुईचा नंबर योग्य आहे. नेट, जॉर्जेट यांसारखे जे हलके कपडे असतात त्यांना तुम्ही 11 नंबरची सुई वापरू शकता. त्यानंतर सिल्क, होजेरी, वेल्वेट, सॅटिन असे जे कपडे असतात त्यांना तुम्ही 14 नंबरची सुई वापरू शकता. मग कॉटन असेल किंवा कॉटन सारख्या जाडीचे जे कपडे असतात त्यांना तुम्ही 16 नंबरची सुई वापरू शकता. त्यानंतर जेंट्सचं काम करत असाल तर तुम्ही त्यांची पॅन्ट असेल किंवा सफारी असेल याच्यासाठी तुम्ही 18 नंबरची सुई वापरू शकता. मग त्यानंतर जीन्सची पॅन्ट असेल म्हणजे डेनिमचा कपडा असेल किंवा पॅन्टला तुम्हाला फोल्ड करायचंय, काही अल्ट्रेशन करायचंय किंवा डेनिमवर तुम्हाला स्टिचही करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही 21 नंबरची सुई वापरू शकता. किंवा तुम्ही लेदरचं काम करत असाल तर त्यासाठी तुम्ही 22 नंबरची सुई वापरू शकता. त्यानंतर रेऑन, क्रेप यांसारख्या फॅब्रिकसाठी कुठली सुई वापरतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चुकीची सुई वापरल्यास सुई तुटते, टीप खराब होते आणि कधी कपडाही फाटतो. बहुतेक वेळा हलक्या कपड्यांसाठी जाड सुई वापरली जाते किंवा सॅटिन सारख्या स्लिपरी फॅब्रिकसाठी चुकीची सुई आपण वापरतो आणि टीप खराब येते. मग काय, सुई मोडते किंवा फॅब्रिकही खराब होतं. आता एक प्रो टिप तुमच्यासाठी, नेहमी सुईचा नंबर आणि कपड्याचा प्रकार बघूनच शिवायला सुरुवात करा. आणि अशा प्रकारच्या प्रोफेशनल टेलरिंग ट्रिक शिकायच्या असतील तर आमच्या ऑनलाईन कोर्सेसमध्ये नक्की सहभागी व्हा. अधिक माहितीसाठी किंवा कोर्सेस आणि ट्रिकसाठी आपला ॲप डाउनलोड करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.